दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. आज आपण श्री क्षेत्र नरसोबाची वाडी किंवा नरसिंहवाडी या दत्तप्रभूंची राजधानी असलेल्या तीर्थक्षेत्राची माहिती व व्हिडिओमार्फत दर्शन घेणार आहोत. कृष्णा आणि पंचगंगा या पवित्र नद्यांच्या नयनरम्य तीरावर असलेले हे तीर्थक्षेत्र श्री दत्तप्रभूंचे दुसरे अवतार असलेल्या श्री नरसिंह सरस्वती स्वामी यांची तपोभूमी आणि कर्मभूमी ही नरसिंहवाडी. त्यांनी इसवी सन 1388 मध्ये संन्यास दीक्षा घेतल्यावर ते तीर्थटनास निघाले. अनेक तीर्थक्षेत्री ते गेले. त्यांनी अनेक ठिकाणी तपश्चर्या केली. त्यातील मुख्य ठिकाणे म्हणजे श्री क्षेत्र औदुंबर, नरसिंहवाडी, गाणगापूर ही होती. औदुंबर क्षेत्री त्यांनी एक चातुर्मास मुक्काम केला. नंतर ते नरसिंहवाडीला आले. कृष्णा पंचगंगा संगमाजवळ हे क्षेत्र नरसिंहवाडी येथे त्यांनी तब्बल 12 वर्षे तपश्चर्या केली. श्री नरसिंह सरस्वतींच्या पावन वास्तव्यामुळेच या क्षेत्राला सिद्धक्षेत्राचे स्थान प्राप्त झाले. नरसोबाची वाडी हे क्षेत्र सांगली कोल्हापूर जवळ आहे. मंदिरात जाताना वाटेतच कंदी पेढे, कवठ्याची बर्फी, पूजा साहित्य अशी अनेक दुकाने दोन्ही बाजूस आहेत. अतिशय सुंदर असे वातावरण आहे. अथांग पसरलेल्या कृष्णा पंचगंगा संगमाला नमस्कार. मंदिरात कृष्णावेणी उत्सव असल्यामुळे फार दत्तभक्तांची गर्दी होती. त्यानंतर मनोहर पादुकांचे दर्शन घेतल्यावर मनाला खूप समाधान वाटले. तसेच गुरुवारी आणि पौर्णिमेला येथे दत्तभक्तांची मोठी गर्दी असते. जरी हे मंदिर हिंदूंचे पवित्र स्थान असले तरी हे मंदिर विजापूरचा राजा आदिलशहा याने या मंदिराचे बांधकाम करून दिले आहे. त्यामुळेच मंदिराला कळस नाहीये. कोणताही धर्म, जात, पंथ खऱ्या श्रद्धेच्या आड येत नाही, याचे हे उत्तम उदाहरण आहे. कृष्णावेणी उत्सव ही मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. कृष्णावेणी उत्सवामुळे येथील वातावरण अगदी भक्तिमय होते. हे वाडीचे वातावरण मनाला एक वेगळीच शक्ती, ऊर्जा, प्रसन्नता, मनशांती देऊन जाते. तर दत्तभक्तांनो, तुम्हीही या स्थानाला अवश्य भेट द्या. आंतरिक सुखाचा अनुभव घ्या. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.